श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरात इथे एक असा स्वास्तिक काढायचं. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व दारिद्र्य, गरिबी नावालाही उरणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वास्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश असे अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक.
हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वास्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वास्तिक चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग येतात. घरामध्ये स्वास्तिकाचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वास्तिकचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच बसून आपल्याला आपल्या गुरुचं स्मरण हे करायचं. त्यानंतर आपल्याला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेदव्यास आणि आपल्या स्वामी महाराजांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत. त्यांना प्रिय असणारा वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की झेंडूची फुलं अर्पण करायची आहेत. चाफ्याचं फूल स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं. त्याचबरोबर पौर्णिमेला तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच सकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा. आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा. आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढायचं आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्या गंधापासून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक हे काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये जे चार बिंदू आणि त्याचबरोबर त्याच्या दोन्ही साईडला ज्या दोन दोन रेषा असतात त्या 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 स्वास्तिकच्या मर्यादा असतात, त्या आपल्याला आवर्जून काढायच्या आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक काढल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. दुसरं स्वास्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघरामध्ये स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा जो वास्तुदोष आहे तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. देवघराची जी मागची भिंत आहे त्या भिंतीवर आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचे. हे स्वास्तिकसुद्धा काढल्यानंतर त्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या देवघरामध्ये असणारे देव हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत असतो.
तिसरं स्वास्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्याची कायम भरभराट राहिली पाहिजे. त्याचबरोबर शिजवलेलं अन्न जे आहे ते वाया गेलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्या अन्नाचं आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्यांना कोणत्याही प्रकारची बाधाही झाली नाही पाहिजे. ह्याकरता आपल्याला एक स्वास्तिक जे आहे तुम्ही तुमच्या गॅसची जी शेगडी असते त्याच्यावर काढू काढू शकतो किंवा जो ओटा असतो त्याच्या समोरची जी भिंत असते तिथे काढला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे आपल्या तुळशीच्या वृंदावनावर काढायचं आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि तुळशीच्या वृंदावनावर आपण स्वास्तिक काढल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तर अशा रीतीने चार स्वास्तिक हे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी काढायचे आहेत. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष हे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं सुद्धा प्रतीक आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही साक्षात ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणते भक्त त्यांच्याकरता कोणत्या सेवा ह्या करत आहेत आणि जर तुम्ही ह्या सेवा तिच्याकरता केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तिचं अखंड आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे ती नावालाही उरणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.